एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊनही भाजपचं महाराष्ट्रात टेन्शन कमी होताना दिसत नाहीये. महाराष्ट्रात महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी मुसंडी मारेल असे अंदाज एका ओपिनियन पोलमधून समोर आले. ओपिनियन पोलमध्ये कुणाला किती जागा मिळणार आहेत, आगामी लोकसभा निवडणुकीत कुणाला धक्का बसणार, सी वोटर्सच्या सर्वेतील नेमकी आकडेवारी काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, अपडेट राहा. तर लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सी वोटर्सच्या ओपिनियन पोलनुसार महायुतीला एकोणीस ते एकवीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीच्या पारड्यात सव्वीस ते अठ्ठावीस जागा पडण्याचा अंदाज आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची साथ असूनही महायुतीला फारसं यश मिळताना दिसत नाहीये. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीला चांगलं यश मिळणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सी वोटर्सच्या ओपिनियन पोलनुसार महायुतीला सदोतीस टक्के तर महाविकास आघाडीला एक्केचाळीस टक्के मतं मिळू शकतात. देशातील लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. तीन ते चार महिन्यात निवडणुकांची घोषणा होऊ शकते. भाजप आणि काँग्रेससह देशभरातील इतर पक्षांनीही निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. दरम्यान सी वोटरनं सर्वेक्षण केलंय, लोकसभेच्या निवडणुका आज झाल्या तर कुणाचा विजय किंवा पराभव झाला असता असा प्रश्न विचारण्यात आलाय. देशातील पाच मोठ्या राज्यातील जनमत चाचण्यांचे आकडे धक्कादायक आहेत. महाराष्ट्रात महायुतीला फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. ओपिनियन पोलमध्ये काँग्रेसचा वरचष्मा दिसतोय. आज जर महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक झाली असती तर भाजप आणि आघाडीला एकोणीस ते एकवीस जागा मिळतील, तर काँग्रेस आणि मित्र पक्षाला सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळतील, तर इतरांना शून्य ते दोन जागा मिळतील असा अंदाज आहे. तर मतांच्या टक्केवारीनुसार भाजप आघाडीला सदतीस टक्के, काँग्रेस आणि मित्र पक्षाला एक्केचाळीस टक्के आणि इतरांना बावीस टक्के मतं मिळतील. असेच दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, अपडेट रहा.